तर मित्रांनो, खूप दिवसापासून बायकोची इच्छा होती की शिर्डीला जायचं. मग काय आज चालू शिर्डीला, म्हणलं चला आज बायको म्हणते तर चला तिला पण शिर्डीला नेऊ आणि तिथं साईबाबा दर्शन पण घेऊ. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये शिर्डीला चाललो आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे शिर्डीला साईबाबाला. तर सकाळचे जवळपास 10:30 वाजले आहे आणि आता इथून ढळलो आहे. आमचं बाळ पण आम्ही सर्व या गाडीवर बसलो आहे आणि आता चाललो आहे. नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आपण आता संगमनेरमध्ये पोहोचलो आहे आणि इथून आपल्याला शिर्डीला जायचं आहे. बराच टाईम लागतो कारण आम्ही गाडीवर चाललो आहे, कारण इथून किती वेळ लागेल सांगता येत नाही. आमच्या इथून तसं जवळच आहे shirdi, पण आज गुरुपौर्णिमा आहे त्यामुळं त्या ठिकाणी पण खूप गर्दी असेल. मित्रांनो, संगमनेर अहमदनगर रोडने आम्ही आता समनापूरच्या पुढं आलो आहे आणि इथून डावीकडे वळायचं आहे. तर इथून टर्न घेतला आहे मित्रांनो शिर्डीकडे. तर शिर्डीचं विमानतळ इथून जवळपास 23 किलोमीटर आहे आणि इथूनच विमानतळ मार्गे आम्हाला शिर्डीला जायचं आहे. तर चला कंटिन्यू बघा हा व्हिडिओ तुम्ही. तर मित्रांनो, आमचा प्रवास चालू आहे, थोडंसं थांबलो आहे इथं रस्त्या कडाला. आम्ही सर्वजण चाललो आहे. आमचं रोशन, निखिल, बायकोला आता ताण लागले आहे, ते पाणी पिते. इकडून गाड्या चालूच आहे लोकांचं. तर काय लोक तर फिरून येत आहे शिर्डीवरून. आम्ही आताशी चाललो आहे. मित्रांनो, प्रवास चालू आहे आणि आता येऊन पोहोचला आहे शिर्डीचं विमानतळ आहे ते तिथे. तर शिर्डीच्या विमानतळाच्या पूर्ण कडेने खूपच लांब भिंत आहे आणि भिंत जवळपास काय किलोमीटरची आहे, त्यामुळं ही भिंत पार करायची आहे. मित्रांनो, बघू शकता हे विमानतळाची भिंतच आहे. या ठिकाणी विमानतळावर पण आपण जाणार आहे येताना. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही बघा कंटिन्यू. शिर्डीच्या विमानतळाजवळून जाता जाता एक विमान उडताना दिसलं. म्हणलं चला आता थांबू, हे विमान बघूच, कारण येताना आम्ही तर विमानतळावर जाणारच होतो. म्हणलं आता पण बघू.
मित्रांनो, आपण आता शिर्डीला पोहोचलो आहे. आताच बराच प्रवास केला आम्ही. तर आमच्यापासून तर जवळच आहे shirdi, त्यामुळं मग आम्ही काय गाडीवर आलो आहे. चला आता आम्ही सर्वजण पोहोचलो आहे इथं. तर ही बायको बघा, तर आम्ही सर्वजण पोहोचलो आहे.
मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे या ठिकाणी खूपच गर्दी होते. त्याच्यामुळे आम्ही पण चाललो आता दर्शन घेण्यासाठी, कारण या ठिकाणी गर्दी तर खूपच आहे.
आपण आलो आहे.
हार, पुष्पगुच्छ, नारी.
मित्रांनो, इथं मंदिरात तर मोबाईल अलाउड नाही, पण या टीव्हीच्या स्क्रीनमध्ये जो काही साईबाबाचं लाईव्ह दर्शन चालू आहे तर ते नक्कीच बघू शकता आहे, कारण आतमध्ये कोणतेही मोबाईल नेण्याची परवानगी नाही, त्यामुळं मग आम्ही बाहेरच मोबाईल ठेवले होते. तर नक्कीच तुम्ही पण दर्शन घेऊ शकता आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी शिर्डीला आलो आणि दर्शन वगैरे घेतलं.
आपण इथं प्रसाद घेतला आहे 25 रुपयाला 3 लाडू. आणि आता आपण जाऊया, कारण इथं तर आतमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलो तर तिथं व्हिडिओ पण काढायला अलाउड नाही, त्याच्यामुळं चला आता जाऊया आपण.
मित्रांनो, दर्शन घेतल्यानंतर म्हणलं चला आता थोडीशी जत्रा पण फिरू. इथे गर्दी तर खूपच होती, दुकानं पण खूपच होती, प्रसादाची दुकानं, वेगवेगळी दुकानं, या ठिकाणी तर गर्दीच गर्दी होती. म्हणलं चला आता बायको पोरं सर्व सोबतच फिरू आणि या जत्रेचा पण आनंद घेऊ.
मित्रांनो, तुम्ही बघू शकताय तर इथं सगळे दुकानं आहे. मित्रांनो, आता आपण जेवण करण्यासाठी जाऊया तिकडे. आता इकडं मंदिराकडेच होतो बराच वेळ, तर चला आता तुम्हाला तर आतमध्ये व्हिडिओ पण काढून देते ना मंदिरात, त्याच्यामुळं बाहेरचंच दृश्य दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
इथे फ्रीमध्ये जेवण असतं तर जेवणासाठी आलो इथे आता.
चला मित्रांनो, आम्ही आता इथं जेवण केलं आहे मस्तपैकी. आता जेवण करून बघूया, फिरूया थोडंसं, कारण इकडं आता आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळं मग आज जेवण तर चालूच आहे मित्रांनो. चला आता, चला मित्रांनो, आता आपण रिटर्न जाणार आहे.
घरी चाललो होतो, म्हणलं चला विमानतळ तर बघून जाऊ. लहानपणापासून खूप विमानं बघितले उडताना, पण जवळून तर विमान बघितलं नाही. म्हणलं चला आता बायको पोरांना घेऊन जाऊ आपण विमान बघायला. इथं विमानतळ आलं तर एक विमान उभंच होतं, तर त्याच्यामध्ये माणसं बसलेच होते. तर थोड्याच वेळात ते उडणार होतं असं कळालं. मग काय तिथंच उभं राहून बघायचा प्रयत्न करत होतो. तर विमान चालू झालं. म्हणलं आता चालू झालं बरं का, विमानात बसायचा योग नाहीच, पण जवळून तर बघायचा योग आलाच आहे. त्याच्यामुळं काय विमान बघतच राहिलं कुठं उडणार, तर ते गेलं फार पुढं. मग कुठं उडायला जातं काय माहीत. मग
मित्रांनो, आपण shirdi airport आलो आहे, विमानतळ आहे तिथं. तर बघतो विमान उडात्या का नाही. तर एक आलं होतं मित्रांनो, ते गेलं उडून, आता काय नाही. तर इथे बघू शकता हे विमानतळ आहे शिर्डीचं. आलो होतो, म्हणलं चला.
विमानतळावर जाऊन विमान आम्हाला उडताना दिसलंच नाही. मग आम्ही ठरवलं, म्हणलं चला आता विमानतळाच्या बाहेरून जाऊ. मग काय बाहेरून एक गेलो एका माळ रानावर, म्हणलं तिथून विमान चांगलं दिसेल. मग तिकडून एक विमान येतच होतं उडायला. ते खूपच लांबून तिकडून रोड आहे, त्या रोडने येत होतं. म्हणलं आता उडणारच बरं का विमान, कारण विमानतळावरून उडताना तर दिसत नाही ना. त्याच्यामुळं इकडं लांब आल्यावर इकडून जिथं उडतं तिथंच आम्ही येऊन थांबलो होतो माळ रानावर. म्हणलं आता हे विमान आलंच आहे, बघूया आता कसं काय उडतं. कारण लहानपणी तर विमानं खूपच बघितले उडताना वरती आकाशात, पण जवळून बघायचा योगच नव्हता आला. म्हणलं चला आता माळ रानावरून तरी विमान दिसेल उडताना, त्याच्यामुळे इकडं आलो होतो. तर बघू शकता इकडं विमान एकदम जोरात चाललं आहे आणि आता इथून विमान आकाशात उडणार आहे. तर हेच दृश्य बघण्यासाठी आम्ही या माळ रानावर आलो. म्हणलं आता इकडून तरी आपल्याला हे दृश्य बघायला मिळेल. बघू शकता हे विमान इथून उडालं कसं. तर हेच बघण्यासाठी मित्रांनो आम्ही विमानतळावर गेलो होतो.
कसा वाटला मित्रांनो मग आजचा हा व्हिडिओ? शिर्डीला आलो होतो तर नक्कीच कळवा कमेंटद्वारे. ज्यांनी अजून लाईक केलं नसेल व्हिडिओला तर लाईक करूनच जा आणि कमेंट करायला विसरूच नका. कोणी सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर सबस्क्राईब पण करून घ्या आपल्या चॅनलला. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तर चला तर सगळ्यांना बाय बाय.